सर्व खरेदीवर दहा ते पन्नास टक्के सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंत नगर, कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नव्वद शून्य चार.
कवठेमहांकाळ जवळ पिकअप जीपला मोटरसायकलची जोरदार धडक, एक जण जखमी. कवठेमहांकाळ शहरातील मेघराजा टेकडीजवळील पेट्रोल पंपासमोर पिकअप जीपला धडक बसून मोटरसायकलवरील एक जण गंभीर जखमी झाला आहे. विजयकुमार माळी, वय चोवीस, राहणार उमदी, तालुका जत, जिल्हा सांगली असे जखमी तरुणाचे नाव आहे. हा अपघात सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडला आहे. कवठेमहांकाळ शहरानजीक मेघराजा टेकडीजवळील पेट्रोल पंपासमोर पिकअप जीप मेघराजा टेकडीवरून कवठेमहांकाळ शहराकडे येत असताना वळण घेतल्यानंतर कवठे महांकाळकडून उमदीकडे जाताना मोटरसायकल क्रमांक एम एच अठ्ठावीस एच डी झिरो एकशे एकसष्ट पिकअप जीपला बाजूने जोरदार धडक दिली. जोरदार धडक दिल्याने मोटरसायकलवरील विजयकुमार माळी हा तरुण या अपघातात जखमी झाला आहे. जखमी विजयकुमार माळी यांना तातडीने कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांनी माळी यांच्यावर उपचार केले आहेत. या घटनेची नोंद अद्याप कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झालेली नाही. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, K K Marathi news network.